उधारीवरून वाद पेटला, दुकानदारावर चाकूने हल्ला, परिसरातील वाढत्या गुन्हेगारीकडे बोट. कल्याण तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या टिटवाळा नजीकच्या बनेली येथील कोकण नगर परिसरात उधारीवर सिगरेट न दिल्याच्या कारणाने तरुणाने दुकानात घुसून दुकानदारांवर चाकूने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात दुकानदार श्रीकांत यादव आणि रमाकांत यादव हे दोघे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी आरोपी हसन शेख, वय वर्षे 19, याला अटक केली असून न्यायालयाने त्याला 26 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हल्ल्याच्या वेळी दुकानाजवळ काही स्थानिक नागरिक उपस्थित होते. त्यांनी तात्काळ हस्तक्षेप केला नसता तर हल्ला जीवघेणा ठरण्याची शक्यता असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. घटनेनंतर परिसरात गोंधळ निर्माण झाला होता. काही जणांनी तातडीने पोलिसांना संपर्क साधला. पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला त्याच परिसरातून ताब्यात घेतले. या घटनेनंतर कोकणनगर परिसरातील नागरिकांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. मागील काही महिन्यांपासून येथे नशेच्या आहारी गेलेले तरुण, गटागटाने वावरणारे टोळके, बेकायदेशीर पानटपऱ्या आणि सहज उपलब्ध होणारे अंमली पदार्थ यांचा त्रास प्रचंड वाढला आहे. पोलिसांचा बंदोबस्त दिसत नाही. अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यास कोणतीही मोठी घटना होऊ शकते, असे नागरिकांनी स्पष्टपणे सांगितले. अनेकांनी रात्री वाढणाऱ्या टोळक्यांच्या हालचाली व शिवीगाळ, हाणामाऱ्या यामुळे महिलांना आणि कुटुंबांना बाहेर पडणे धोक्याचे होत असल्याचेही व्यक्त केले. या संदर्भात टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी म्हणाले, पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपीला अटक केली आहे. कोकण नगरासह आसपासच्या परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. अंमली पदार्थांची विक्री, बेकायदेशीर टपऱ्या किंवा टोळक्यांची माहिती मिळताच नागरिकांनी त्वरित पोलिसांना कळवावे. गुन्हे करणाऱ्यांची कोणतीही गय केली जाणार नाही. सदर प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुदगुन यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून सुरू आहे.